मित्रांनो, तुम्ही एक तारीख लक्षात ठेवा, ती म्हणजे 29 मार्च 2025. हो, 29 मार्च 2025 या दिवशी खूप मोठा संयोग जुळून येत आहे. हो, कारण या दिवशी शनिवार आहे, त्यासोबत शनी अमावस्या आहेत, त्यासोबत सूर्यग्रहण सुद्धा आहे. आणि विशेष म्हणजे याच दिवशी शनी महाराज त्यांच्या स्वतःच्या कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत आणि त्यामुळे हा खूप मोठा संयोग जुळून आलेला आहे. म्हणून या दिवशी एक उपाय केल्याने तुम्हाला चारही बाजूंनी सुख तुमच्या घरात येईल, सुख तुमच्या जीवनात येईल, सुख समृद्धी तुमच्या जीवनात नांदेल, लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल आणि चारही बाजूंनी जे संकट, ज्या समस्या, ज्या अडचणी तुमच्या जीवनात सुरू आहेत त्या सर्व काही दूर होतील. फक्त तुम्हाला एक हा छोटासा उपाय करायचा आहे. नक्की करा मित्रांनो, तुमची कोणतीही राशी असू द्या, तुम्ही नक्की हा उपाय करायला पाहिजे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही संध्याकाळी 7, 7:30 किंवा 8 वाजेच्या दरम्यान, 7 ते 8च्या मध्ये तुम्ही एक दिवा, कोणताही दिवा घ्या, मातीची पंती घेतली तरी चालेल किंवा कोणताही दिवा घेतला तरी चालेल. मातीची पंती घेतली तर अतिउत्तम. त्यामध्ये 4 वात लावायच्या आहेत. 4 वात अशा लावायच्या की त्या चारही बाजूंना त्यांचे मुख, त्यांचे तोंड असेल. 4 बाजूंना 4 वात दिव्यामध्ये लावायच्या. फोटोमध्ये जसं दिसत आहे तशा वाता लावायच्या, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि तुमच्या घराच्या बाहेर हा दिवा उजव्या बाजूला लावायचा आहे. तुम्ही घरातून बाहेर निघताना तुमच्या उजव्या हाताला खाली उंबरठ्याच्या बाहेर जाऊन साईडला, कोणाचा पाय लागणार नाही अशा साईडला ठेवून द्यायचा आणि तो पेटवायचा. बाहेर जाऊन पेटवायचा. चारही बाजूंना वात, चारही बाजूंनी सगळं चांगलं होईल यासाठी हा दिवा तुम्हाला 29 मार्च शनिवारच्या दिवशी लावायचा आहे. नक्की लावा. शनी महाराज तुमचं सगळं काही चांगलं करतील आणि हा खूप मोठा संयोग आहे मित्रांनो, करून बघा, फायदा लाभ नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.